नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत कोकणामधल्या एका स्वर्गामध्ये. मित्रांनो, ह्या वर्षामधला किंबहुना गेल्या 2 ते 3 वर्षामधला सगळ्यात एखादा बेस्ट प्रोजेक्ट किंवा बेस्ट प्रॉपर्टी म्हणाल तर आजची प्रॉपर्टी हे मी नक्कीच अगदी छाती ठोकपणे सांगू शकेन. कारण इथे बघू शकाल पहिल्यांदा लोकेशन, कारण ही प्रॉपर्टी आहे गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ मालगुंड या पंचक्रोशीमध्ये. आणि येथे बघू शकाल की मस्तपैकी प्रॉपर्टी लागून वाहती नदी आहे आणि समोर जी पाहतात तीच आपली प्रॉपर्टी. प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ आहे 5 एकरचं. 5 एकरची मोठाली हापूस आंब्याची बाग आहे आणि ती बाग एवढी सुंदर का आहे हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. पण तत्पूर्वी ड्रोनच्या माध्यमातून प्रॉपर्टी कशी आहे ते पाहून घेऊया.
तर मित्रांनो, ड्रोनच्या माध्यमातून आपण बघितलात आपल्या कोकणामधला स्वर्ग कसा आहे. आजची ही 5 एकरची आंब्याची बाग पूर्णपणे पसरलेली आहे मालगुंड या गावामध्ये. मित्रांनो, ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला अंदाज आला असेल की केवढी मोठी कलमं आहेत. सर्व कलमं ही साधारणपणे 15 वर्षाहून जुनी आहेत आणि त्यातली काही कलमं जी आहेत ही काही काही 30 ते 35 वर्षाहून देखील खूप मोठी आहेत. त्यामुळे भरघोस उत्पन्न तुम्हाला या आंब्याच्या बागेतून आमराईमधून हे मिळणार आहे. डांबरी रस्ता आपल्या प्रॉपर्टीला पूर्णपणे लागून आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारीच उपलब्ध आहे. मित्रांनो, वाडी वस्तीमध्ये असल्याची आंब्याची बाग तुमच्यासाठी. क्षेत्रफळ आहे 5 एकरचं, अर्थात 5 चोक 20 200 गुंठ्याची आजची ही आंब्याची बाग आहे. 100% बऱ्यापैकी मातीचा प्लॉट आणि त्यामध्ये असलेली मोठाली हापूस आंब्याची कलमे. या आंब्याच्या कलमांव्यतिरिक्त तुम्हाला काही काजूची, फणसाची अशा प्रकारची थोडीफार झाडं देखील पाहायला भेटतील, पण खास करून ही आमराईच आहे, आंब्याची बागच आहे. आता या ठिकाणी उत्पन्न म्हणाल तर मगाशी बोललो मी की भरघोस उत्पन्न या बागेतून तुम्हाला मिळणार आहे. तर भरघोस म्हणजे नक्की किती? आत्ताच्या घडीला जागा मालकांनी ह्या वर्षी 2024 साली 2300 ते 2200 पेटी आंबा जो आहे या बागेतून काढलेला आहे. Let's suppose आपण 2000 पेटीचा आंबा पकडूया आणि 2000 रुपये रेट पेटीचा हा कमीत कमी बेअर मिनिमम आपण पकडून चाललो आहे. अर्थात 2000 पेटी आंबा इंटू 2000 रुपये रेट, तर पाहायला गेलं तर जे 40 एक लाखाचं उत्पन्न या बागेतून आत्ताच्या वेळेला जागा मालकांनी काढलेलं आहे, जे आपण कमी बोलतोय कारण रेट देखील आपण कमी पकडला आहे आणि पेट्या पण साधारणपणे 200-300 कमी पकडलेल्या आहेत. अगदी स्पष्ट बोलायचं तर ब्रेक इव्हन जो म्हणतो आपण या जागेचा, म्हणजे आपण जागा परचेस केल्यानंतर आपण जी इन्व्हेस्ट केली अमाऊंट आहे ती साधारणपणे या बेअर मिनिमम रेटमध्ये देखील 3 ते 4 वर्षामध्ये रिकवर होत आहे. आपल्या प्लॉटच्या पाठीमागच्या साईडला वाहत नदी आहे, वाहता झरा आहे, त्यामुळे त्याचा एक वेगळा अनुभव या बागेमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्ही जर कोकणामध्ये एखादी लागती मोठी हापूस आंब्याची बाग शोधताय जी आहे वाडी वस्तीमध्ये, तर या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, गणपतीपुळ्यामध्ये असलेली, गणपतीपुळ्याच्या जवळ असलेली मालवण गावामधली आजची हापूस आंब्याची बाग 5 एकरची आणि अर्थात गणपतीपुळ्याच्या जवळ असल्या कारणाने ह्या ठिकाणी इको टुरिझम, इको रिसॉर्ट किंवा एखादा MTDC approve homestay करून या आमराईचा एक ॲडिशनल उत्पन्न म्हणून वापर नक्कीच करून घेऊ शकता. मित्रांनो, वाडी वस्तीच्या अगदी जवळ असल्याकारणाने तुम्हाला मदतीसाठी जे हेल्पिंग हँड लागणार आहेत या गोष्टींसाठी ते देखील सहज उपलब्ध होऊन जातात, कारण गावातली माणसं तुम्हाला आपल्या बागेमध्ये ही मिळणारच आहेत. या व्यतिरिक्त आता बीचेसचा आपण विचार करूया तर मालगुंड बीच आपल्या प्रॉपर्टीपासून, आपल्या हापूस आंब्याच्या बागेपासून बरोबर 2.25 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि गणपतीपुळे देवस्थान किंवा गणपतीपुळे बीच देखील म्हणू शकतोय हा आपल्या प्रॉपर्टीपासून बरोबर 4.5 किलोमीटरच्या अंतरावर. त्यामुळे समुद्रकिनाऱ्याच्या इतक्या जवळ, गणपतीपुळ्याच्या जवळ तुम्हाला एखादी आंब्याची बाग पाहिजे असेल तर ह्या आंब्याच्या बागेचा, आमराईचा आपण नक्कीच विचार करू शकता.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही जबरदस्त हापूस आंब्याची बाग? मालगुंड पंचक्रोशीमध्ये असलेली आजची आंब्याची बाग आहे. या 5 एकरच्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये ह्या वर्षी जागा मालकांनी एक साधारणपणे 2200 पेटी आंबा हा घेतलेला आहे. अर्थात आपण कमीत कमी 2000 पेटी जरी पकडला तरी वर्षाखेरीज आपण 40 ते 45 लाखाचं उत्पन्न या आंब्याच्या बागेमधून आपण नक्कीच काढू शकाल. या व्हिडिओच्या मध्येच मी तुम्हाला एक फुटेज दाखवलं होतं जे ह्या वर्षीच्या हापूस आंब्याच्या सीझनचं होतं. त्यात तुम्हाला अंदाज आला असेल की केवढं मोठं फळ हापूस आंब्याच्या बागेमध्ये लागत आहे आणि जे तुम्हाला ही बाग परचेस केल्यानंतर मिळणार आहे. मित्रांनो, या बागेतून आपण काय नाही करू शकत. वर्षाखेरीज आपण कमीत कमी 2000 पेटी आंबा जरी पकडला तरी एक 40 ते 45 लाखाचं उत्पन्न तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त बाग कुठे आहे तर लोकेशन आहे गणपतीपुळेच्या जवळ, अर्थात मालगुंड पंचक्रोशीमध्ये आजची ही बाग आहे आणि गणपतीपुळे मंदिर, गणपतीपुळे देवस्थान आपल्या या बागेपासून बरोबर 4.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे हापूस आंब्याचं उत्पन्न तर आहेच, पण या व्यतिरिक्त तुम्ही एखादी इको टुरिझमसारखी ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची असेल तर देखील त्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम प्रकारातला आजचा प्लॉट आहे. कारण बागेला आपण बघू शकाल की पाठीमागच्या साईडला वहाळ आहे, पाण्याचा झरा आहे आणि हा जो वहाळ किंवा झरा म्हणू शकतो तो जागेच्या उत्तर दिशेला लागून असल्यामुळे वास्तू कंप्लायन्स अर्थात वास्तुशास्त्राला पूर्णपणे अनुसरून असलेला आजचा वाहता झरा आहे. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा नक्कीच झाली असेल, पण तत्पूर्वी ही आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, आंब्याची बाग. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी दाखला असेल शेत जमीन असेल आणि तुम्हाला ह्या ठिकाणी गणपतीपुळ्याच्या जवळ एक सुंदर आंब्याची बाग घ्यायची इच्छा झाली असेल तर या बागेचा आपण डोळे झाकून विचार करू शकता. लवकरात लवकर या, बाग पहा आणि ही बाग परचेस करा. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. मित्रांनो, या 5 एकर हापूस आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 25 लाख रुपये एकर, अर्थात 5 एकरचा 1 कोटी 25 लाख रुपये नॉन नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.